नागोरी रेडे कापले गेले असतील बैल कापले गेले असतील बकळ बळे गेले असतील अशा बळींपासून माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपलं सगळं मराठीमध्ये लिंबू हे सगळं देतात ना हे आपल्या माध्यमात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अजब प्रकार पाहायला मिळाला शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब हे लिंबू मिरची घेऊन सभागृहामध्ये आले त्याचं झालं असं की रायगडमध्ये आघोरी प्रकार चालू असून बहिणींच्या सुरक्षेसाठी अनिल लिंबू मिरची घेऊन आले रायगड जिल्ह्यामधील सर्व बहिणी सुरक्षित त्यामुळे मी लिंबू मिरची घेऊन आलोय मी अंधश्रद्धा पाळत नाही परंतु सध्या रायगड जिल्ह्यामध्ये तंत्र मंत्र आघोरी प्रकार रेडे बैल कापले जातात आणि हा सर्व आघोरी प्रकार फक्त पालकमंत्र्यासाठी सुरू आहे त्यामुळे त्या जिल्ह्यातील बहिणींच्या सुरक्षेसाठी मी काहीतरी करू शकतो म्हणून मी लिंबू मिरची घेऊन आलोय नेमका अनिल परब सभागृहामध्ये काय म्हणले चला सविस्तर पाहू मंत्री मोद कोणा बोलायचे परब सर सन्मान सदस्य अनिल परब सभापती मोदय या बिलाच्या माध्यमातन ह्या ज्या काही बदल सुचवलेले आहेत आणि व्यापक बदल सुचवलेले आहेत निवडून ने येणाऱ्या माणसाचे अधिकार काय किंवा त्याला किती प्रोटेक्शन मिळालं पाहिजे कारण तो जनतेतनं निवडून येतोय त्याच्यामुळे निवडून आल्याच्या नंतर तो किमान एक वर्ष तरी सुरक्षित राहायला पाहिजे एक वर्ष सुरक्षा त्याला मिळाली पाहिजे कारण सहा महिन्यात त्याला लगेच सिम्पल मेजॉरिटीवरती काढून टाकलं जातं आणि येतो येतोय ना मी विषयाकडे येतोय आणि मग असं असुरक्षित भावनेने तो, तो, भावने तो नगराध्यक्ष कसा काम करू शकतो आणि आपण जे सरकार काम करत आहे की सुरक्षा पुरवण्याचं हे खरंच प्रशंसनीय काम आहे जसं आपण वेगवेगळे गेल्या काही महिन्यामध्ये वेगवेगळे कायदे करून वेगवेगळ्या योजना आणून आपण सुरक्षा दिली आपण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन लाडक्या बहिणींना एक मजबूत स्थान दिलं हां क्षेत्रकऱ्यांना न्याय दिला, दिला। पण आज माझा विषय की एवढ्या लाडक्या बहिणींना तुम्ही सुरक्षा देताय दे। त्यांचा एवढा मान सन्मान करताय आणि एवढा मान सन्मान करत असताना एक नागरिक म्हणून माझं देखील कर्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीची सुरक्षा राहण्यासाठी माझं कॉन्ट्रीब्युशन काय हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे की मी माझ्या बहिणीची सुरक्षा राखण्यासाठी काय करू शकतो जसं आदिती ताई आमच्या बहीण आहेत पंकजाताई इथे बसलेले आहेत माधुरी ताई बसलेल्या आहेत पाठीमागे आणखीन माझ्या मोठ्याताई बसलेल्या आहेत तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे आणि सर्वोच्च स्थानी अरे मी येतोय ना इक सर्वोच्च स्थानी आपण बसलात आणि म्हणून ह्या सगळ्या सुरक्षतेचा विषय ज्या बिलाच्या माध्यमातून तुम्ही जशी नगराध्यक्षांची सुरक्षा बघताय आदित्य ती मला ते नगराध्यक्ष होते ना जिल्हा परिषद नाही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या आणि आता ह्या बिलामध्ये पण ती प्रोव्हिजन आहे पण झालंय काय की त्या बिलामध्ये तुम्ही फक्त तेवढी काळजी घेतलेली आहे पण पालकमंत्री म्हणून जर असं काय होणार असेल तर त्याची काळजी कोण घेणार आणि सध्या हे तांत्रिक मांत्रिक युगामध्ये जे काय रायगड जिल्ह्यामध्ये तंत्र मंत्र अघोरी प्रकार जे काय चालेल एक मिनिट थांबा जरा सुरक्षेचा विषय महिलांचा विषय नका येऊ काय थांबा ना आणि माझ्या बहिणीची सुरक्षा मला भीती वाटते जाता येता कधी रस्त्यात अपघात होऊ नये कुठला मंत्र त्यांच्यावरती येऊ हो नये अघोरी प्रकार कुठले होऊ नये भाडून भावांचा आशीर्वाद म्हणून मी बाकी तर काय करू शकत नाही खरं म्हणजे मी अंधश्रद्धा मानत नाही परंतु मी सुरक्षा कवच माझ्या बहिणीला असावं आणि ते सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जे काय प्रकार सोशल मीडियावरती बघितले जे काय अघोरी रेडे कापले गेले असतील बैल कापले गेले असतील बकडे बळे गेले असतील अशा बळींपासना माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपलं सगळं मराठीमध्ये लिंबू सगळं ना हे आपल्या माध्यमात एवढाच देऊ शकतो जसं आपण नगराध्यक्षाच्या नाही नाही अंधश्रद्धेचा प्रचार नाही मला जे वाटत कदाचित मी चुकीचं असेल पण माझ्या संस्कृतीमध्ये बहिणीसाठी भावाने काहीतरी केलं पाहिजे एक दुसरा कोणतरी बहिणीचा जर काय बरं वाईट त्याच्या मनात असेल आणि केवळ पालकमंत्री एका पदासाठी तर मी एक भाऊ म्हणून या सभागृहाचा एक सदस्य म्हणून माझ्या बहिणीची काळजी घेण्यासाठी मला जे काय बहिणीवरती जी काय इडा पिडा आलेली आहे ती टळावी म्हणून हे पाठवत आहे लिंबू तपासून घेते लिंबू तपासून घ्या आणि नक्की हे प्रभावी आहे कारण याच्यामध्ये माझ्या भावना चांगल्या आहेत याच्यात माझ्या भावना चांगल्या असल्यामुळे आपण घेऊन घ्यावं आणि ते पाठवून द्यावं हा कामगारांच्या आरोग्याचा विषय सरकारचं मी मागेच अभिनंदन केलं आहे की कामगारांच्या आरोग्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आपण एक योजना आणली योजनेचा उद्दिष्ट फार चांगला आहे आणि आमचा काय तुमच्यावरती आरोप नाही आहे कारण तुमच्यावरती करायचे तर आरोप तेवढेच मोठे करावे लागतील हा विषय फक्त पाच कोटीचा आहे त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही स्तरात तो बसत नाही <laughs> <laughs> त्याच्यामुळे आमचा विषय मुळात असा आहे की ही योजना आणली त्याची सक्तीचा विषय सध्या गाजतोय जरी आपण कागदावरती सक्ती नाही दाखवली तरी कर्मचाऱ्यांना ही सक्ती आहे की गुरुकृपामधनच करून घ्या आणि त्याच्यामध्ये किती जणांची तपासणी झाली किती बिलं निघाली याचा तपशील सगळ्या कामगारांकडे आणि त्यामुळे तुम आमची आपल्याकडे एवढीच मागणी आहे की चुकीचं होऊ नये त्याच्यामध्ये ह्या पांडव काय पंडित नावाच्या माणसासाठी याची क्रेडिबिलिटी काय मेडिकल सेक्टरमध्ये फक्त ठाण्यापुरताच मर्यादित आहेत यांच्या किती ब्रांचेस आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मग अख्ख्या महाराष्ट्रासाठी ह्या एका माणसाचं नाव सजेस्ट करायचं आणि ही सक्ती केली पाहिजे की बाहेरच्या लोकांनी देखील इकडे येऊन सर्टिफिकेट घ्यायचं याला आमचा विरोध आहे विरोध असण्याचं कारण काय की कोल्हापूरच्या यवतमाळच्या विदर्भातल्या माणसाला ठाण्यात येऊन मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं चा त्याची चाचणी करायची हा विरोधाचा विषय आणि याच्यामध्ये आपण फक्त एवढीच करा चौकशी कि किती कामगारांची तपासणी झाली आणि बिलं किती निघाली याची चौकशी करून ही योजना तर आता बंदच झाली पैसे जाय म्हणजे सरकारी दुसरी योजना आणल्यामुळे या योजनेकडे आता विषय राहिलेला नाहीये चालू आहे मग चालू असेल तर आपण एवढी घोषणा करा की अख्ख्या तर त्यांना जे त्याचे तुम्ही काहीतरी निकष लावा ना की ज्या मेडिकलमधून किंवा ज्या आरोग्य संस्थेकडनं ही तपासणी केली जाईल त्याची क्रेडिबिलिटी तुम्ही लावा ना तुम्हाला जी भीती आहे की बोगस होईल काय होईल तर सरकारने क्रेडिबिलिटी लावा की ह्या संस्थेकडनं ज्यांच्याकडे ही मानकं आहेत या संस्थेला आम्ही अधिकार देतो तुम्ही कुठूनही करा एवढंच आमचं म्हणणं आहे फक्त गुरुकृपावरच गुरु ही मेहरबानी का आणि ती मेहरबानी आपण केली नाही हे देखील आम्हाला माहिती आहे पण आपण जरा थोडस महाराष्ट्रामध्ये आरोग्य काय खराब होते कारण कारण एसटी एवढी हलते की कदाचित तो ड्रायव्हर बाहेर फेकला जाईल का ते सदावर विचारा सभापती महोदय कुठे गेले ते दुसरे सभापती महोदय मंत्री महोदय आपण सभापती महोदय मी अनिल परब साहेबांचं खरोखर आभार मानतो की मला आज परिवहन मंत्र मंत्री म्हणून माझी पाच कोटीपेक्षा जास्त क्षमता आहे हे आपण समजावून सांगितलं म्हणजे माझी परिवहन मंत्र्यांनी आजी परिवहन मंत्र्यांना त्यांची पाच कोटी रुपयापेक्षा हा सर्टिफिकेट दिलं त्याबद्दल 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 मी आभार मानतो परंतु ही वस्तुस्थिती आहे सन्मान्य सदस्य अनिल परब यांनी नाही <laughs> मग ते आम्हाला दोघांनाही लागू होत ना तुम्ही तुम्ही ठरवा काय ते बाबा परंतु त्यांचं जे मत आहे त्या मताशी मी सुद्धा परिवहन मंत्री म्हणून सहमत आहे की एखाद्या संस्थेकडनंच ती चाचणी करून घ्यावी असा जर त्या आमच्या काही अधिकाऱ्यांकडनं किंवा कर्मचाऱ्यांकडनं दबाव जर येत असेल तर ते चुकीचं आहे असं होता कामा नये ही संस्था भले ठाण्याची असू द्या मुंबईची असू द्या किंवा इतर कुठलीही असू द्या अशी कुठल्याही संस्थेकडनं कारण स्पष्टपणे आम्ही जो जी आर काढलेला आहे ते जी आरमध्ये नमूद केलेलं आहे की चांगल्या संस्थेकडनंच ती चाचणी करून घ्यावी जेणेकरून त्या चाचणीचा जो निष्कर्ष होईल तो योग्य प्रकारे कर्मचाऱ्यांना मिळेल आणि त्या योजनेच्या माध्यमातून पुढील उपाययोजना त्यांना औषधोपचार करता येईल त्यामुळे जर अशा प्रकारचा दबाव कोणी करत असेल तर त्याची चौकशी करण्यात येईल आणि असं जर कुणालाही एकाधिकारशाही म्हणून जर एखाद संस्थेला देण्याचा निर्णय जर घेत असेल तर त्या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल परब साहेब परब साहेब परब साहेब ऐका ना आपण जे मला प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जर अशा प्रकारे चौकशी केल्यानंतर जर दोन कोणी दोषी आढळला तो पंडित असू द्या किंवा संडित असू द्या त्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि अधिकारी आमचे जर कोणी कर्मचारी दोषी असतील तर ते त्यांच्यावरही कारवाई करण्यात प्रश्न क्रमांक हा तीन आणि आज लक्षवेधी आहे त्यामुळे मी परिणी फुकेंना सांगतो की या प्रश्नाला आता आठच मिनिटं बाकी आहेत न्याय मिळण्याची या प्रश्नाला शक्यता नाही त्यामुळे आपण लक्षवेधीमध्ये जर विचारलं तर ठीक राहील पुढचा प्रश्न विचार कोणता हा तिसरा पण लक्षवेधी आली त्याच्यावरच आजच्याच ऑर्डर ऑफ द डे मध्ये आहे नाही नाही आता ना हा नाही नाही हा सभापती महोदय हा जो प्रश्न आहे हा एम डी बद्दल आहे आणि तो ड्रग्ज बद्दलचा आहे ते वेगळे वेगळे विषय लक्षवेधी पण आहे तो तो वेगळा विषय आहे याच्या काय मला जायचा आहे प्रश्न क्रमांक तीन हजार चारशे पन्नास सभापती महोदय छापल्याप्रमाणे काय का सभापती महोदय प्रश्न क्रमांक तीन आणि लक्षवेधी आज दोन्ही सेमच आहे आणि त्यामुळं प्रश्नाला कालावधी कमी राहिलेला आहे त्यामुळे लक्षवेधी मध्ये अधिक आपल्याला बोलता येईल हा बोलू दुसरा प्रश्न घेऊया आपण नाही नाही बोलू ना त्यात ना आता मला जायचं आहे लक्षवेधी आहे आज तिसऱ्या क्रमांकाची एक प्रश्न सभापती एक एकतर काय आहे की दोन आपण सभागृहात जरा प्रश्न क्रमांक एक अर्धा तास चालला माझे तो प्रश्न उत्तर नव्हता तो अर्धा तास चर्चा होती दुसरा प्रश्न पंचवीस मिनिटं चालला आणि मग बाकी प्रश्न लक्षवेधी लागली असणार माझं तेच म्हणणं आहे मला आणि तही थांबा ना तर था। आता मला चालू करू सभापती महोदय असा आहे की मी जो प्रश्न विचारला हा आता महाराष्ट्रासाठी फार गंभीर प्रश्न महाराष्ट्रासाठी देशासाठी आणि जगासाठी फार गंभीर प्रश्न आहे म्हणून तेच आणि आपल्याला जरा समजून घ्या की प्रश्न असा आहे की आपण जो प्रश्न विचारला तीच लक्षविधी आहे आणि आता फक्त सहा मिनिट बाकी आहेत सहा लक्षवेधी कंटिन्यू ना मी स्पेसिफिक आता त्या लक्षवेधी सीएम साहेब राहणार नाही आता सीएम साहेब आहे तर द्या अरे हो ना घेतो मी प्रश्न विचारून घेतो दादा वाढून घ्या अरे ना प्रश्न काय पुकारला पुकारला माननीय सभापती महोदय आता आता डिस्टर्ब लोकां दोन मिनिटं एम डी हि जे मॅक्रि आणि ड्रग्जच्या ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये त्या तस्करांच्या संख्या वाढलेल्या मोठ्या प्रमाणात केसेस वाढलेल्या आहे आज आपण नुसतं युवकांमध्ये नाही तर शाळेकरी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा या एम प्रमाण वाढलेलं आहे याच्या मोठ्या प्रमाणात याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभर केली जाते शाळा कॉलेजेस हे मोठे सेंटर याचे झालेले आहेत या तस्करीचे नुसतं मोठे मोठे शहर नाही मुंबई पुन्हा नवी मुंबई किंवा नाशिक सारखे मोठे मोठे शहर नाही नागपूर सारखे मोठे शहर नाही तर भंडारा गोंदिया गडचिरोली चंद्रपूर वर्धे सारखे छोटे छोटे शहर ग्रामीण भागातील जे छोटे छोटे शहर आहेत ग्रामीण भागामध्ये सुद्धा या प्रकारचा एम डी तस्करांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे यामध्ये यांना कुठेतरी यांच्यावर बंधन आणणे गरजेचं आहे कडक कारवाई करणं गरजेचं आहे कारवाई कुठेतरी वाढवण्याचा हे आहे जे आतापर्यंत जे कारवाई झालं त्याची संख्या आपली देशात दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र येतं आणि निश्चितच पोलीस विभागाने गृह विभागाने याच्यावर कडक कारवाई केल्या म्हणूनच ही संख्या आपण दुसऱ्या क्रमांकापर्यंत येऊ शकलो पण माझं या